हॅलो नमस्ते. तर आज आपण करणार आहोत पालेभाज्यांचे हार्वेस्टिंग. तर ह्या भाज्या मी नेमक्या कुठे लावते ते अगोदर ओळख करून देते. तर ह्या भाज्या मी आपल्या घराच्या शेजारी थोडी जागा शिल्लक ठेवली आहे, तर तिथेच मी या पालेभाज्या लावत असते. तर पालेभाज्याच नाही तर फळभाज्या, फुले आणि फळांची काही झाडे लावलेली आहेत. तसंच पेरू लावलेला आहे, चिक्कू, केळी, आंबा असे 3-4 प्रकारची फळझाडं देखील मी या जागेमध्ये लावलेली आहेत. तुम्ही जर माझे डेली व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहितीच पडलं असेल की घराच्या गच्चीवर सुद्धा मी छोटेसे kitchengarden तयार केलेले आहे, जिथे आपल्या किचनमध्ये लागणाऱ्या सर्व भाज्या मी त्या किचन गार्डनमध्ये लावत असते. आणि त्याचप्रकारे इथे छोट्याशा जागेमध्ये सुद्धा काही प्रकारच्या भाज्या मी लावत असते. तर दोघे ठिकाणाहून मला एवढ्या भाज्या मिळतात की मला मार्केटमधून भाज्या कमीत कमी आणण्याची गरज पडते. आणि फुले देखील मी कधीच विकत घेत नाही, तेही मला या गार्डनमधून मिळून जातात. तर आज आपण कोणत्या भाज्यांचे हार्वेस्टिंग करणार आहोत ते सांगते. तर मेथी, तांदळाची भाजी आणि हरभऱ्याची भाजी या 3 भाज्या आज आपण हार्वेस्टिंग करणार आहोत. तर चला तर मग आता अगोदर आपण मेथीची भाजी हार्वेस्टिंग करून घेऊया. तर बघा, या एवढ्या जागेत मी मेथी लावलेली आहे. आतापर्यंत 3 वेळा मी ह्या भाजीची हार्वेस्टिंग केलेली आहे. पहिल्या वेळेस जेव्हा हार्वेस्टिंग केली तेव्हा भाजी थोडी छोटी होती, पण आता भाजीची साईज एकदम हार्वेस्टिंगसाठी तयार झालेली आहे. तर ही भाजी मी लवकरात लवकर हार्वेस्टिंग केली नाही तर हिला फुले लागतील आणि शेंगा देखील लागतील आणि ती भाजीची चवसुद्धा इतकी छान नसते. तर मग ह्या स्टेजमध्ये आपल्याला भाजी हार्वेस्टिंग करून घ्यायची असते. जसं भाज्यांना आपल्याला योग्य वेळेस लावणे गरजेचे असते, त्याचप्रमाणे भाज्या तयार झाल्यावर त्यांना योग्य वेळेस तोडणे देखील त्याचप्रमाणे गरजेचे असते. आणि पालेभाज्या जास्त दिवस टिकत नाही हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर मी ही भाजी आता तोडून घेणार आहे आणि त्याची सुकवून कस्तुरी मेथी तयार करणार आहे. तर ही कस्तुरी मेथी जर आपण तयार केली तर आपल्याला वर्षभर ही भाजी मिळत राहील, म्हणजे तिचा उपयोग आपल्याला करता येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथून मेथी घेऊन आपल्याला दुसरे पीक म्हणजे दुसऱ्या भाज्यासुद्धा लावता येतील. तर इथे मी आता कोथिंबीर लावून देणार आहे मेथी काढून.
मेथीमध्येच मी थोड्या मुळाच्या बिया देखील टाकलेल्या होत्या, पण मुळा काही मेथीच्या सोबत येणार नाही, त्याला वेळ लागेल. तर मी ते मुळे तसेच ठेईल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत, आणि साईडला जागा करून तिथे कोथिंबीर लावून देईल. तर हे गव्हाचे काही दाणे इथे पडलेले होते, तर ते देखील मेथीमध्ये उगून आले आहेत, तर ते मी काढून घेते. मेथीसुद्धा दोन प्रकारची असते, एक मेथी असते आणि एक मेथा असते. जो मेथा असतो त्याचे पाने हे जाडसर असतात आणि चवीला कडू असतात, आणि जी मेथी असते तिचे पाने हे एकदम बारीक असतात आणि चवीला एवढे कडू नसतात. तर ही मी मेथीच लावलेली आहे. तुम्हाला देखील आवडेल का कस्तुरी मेथी कशी तयार करायची ते पाहायला, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तो देखील व्हिडिओ मी नक्की शेअर करेल. तर मला ह्या अशा भाज्या तोडायला खूप आवडतात. तर आपण शहरात राहतो, तर आपल्याला शेतात जाऊन भाज्या लावू शकत नाही किंवा तोडू शकत नाही. तर आपल्याकडे अशी छोटीशी जागा असेल तर तिचाच उपयोग करून आपण आपली हौस भागवू शकतो. आणि त्याचा फायदा म्हणजे आपले एक्सरसाइज होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला केमिकल रहित बिना रासायनिक खतांचा न वापर केलेल्या भाज्या खायला मिळतात. तर आज आपण एवढी भाजी हार्वेस्टिंग केलेली आहे. त्यानंतर आपण दुसरी भाजी हार्वेस्टिंग करणार आहोत, तर ती भाजी आहे तांदळाची भाजी. तर हिचे पानं देखील पोकळ्याच्या भाजीसारखेच असतात, पण पोकळ्याची भाजीचे पानं हे साईजने मोठी असतात आणि हिची लहान असतात. तर इथेही हिला तांदळाचीच भाजी बोलली जाते आणि आमच्या गावाकडे देखील हिला तांदळाचीच भाजी बोलली जाते, पण मला वाटतं तुमच्याकडे हिचं वेगळं नाव असू शकतं. हल्लीच्या मुलांना कुठल्याही पालेभाज्या खायला आवडत नाहीत, पण आपण त्यांना बळजबरीने हे भाज्या खायला द्यायला हव्यात. तर यांच्याशिवाय त्यांच्या शरीरातील कोणतीही रोगप्रतिकार शक्ती वाढणार नाही आणि हिमोग्लोबिन, कॅल्शियम, आयर्नची कमतरतासुद्धा दूर होणार नाही. तर आपण आपल्या मुलांना या पालेभाज्या खायची सवय पाडायला हवी. जर आपण घरात पालेभाज्या बनवू आणि आपण स्वतः खाऊ तरच आपले मुलं खातील. आपण लहानपणापासून आपल्या मुलांना या भाज्या खाण्याची सवय पाडावी, नाहीतर नंतर मोठे होऊन मुलांना सर्व बाहेरचेच पदार्थ खायला आवडतात. घरच्या या पालेभाज्या खाणे मुलं पसंत करत नाही. तर मी आवर्जून माझ्या मुलांना या पालेभाज्या खायला लावते आणि आता त्यांना सुद्धा आवडायला लागल्या आहेत. मुलांनीच नाही तर सर्वांनीच पालेभाज्या खायला हव्यात. तर पालेभाज्या खाण्यामुळे आपल्या हृदयाची रोगप्रतिकारशक्ती वाढते, म्हणजेच आपले हृदयाचे आयुष्य वाढते. जास्त करून अशा भाज्या खायच्या की त्या आपल्याला सीझनमध्येच मिळतात. कुठलीही भाजी, फळे असू द्या, त्यांचा सीझन असतो तेव्हाच त्या भाजींची चव आणि खाणे योग्य असते. जर आपण मेथी उन्हाळ्यात खाल्ली तर तिची अजिबात चव लागत नाही आणि तिचे आपल्या आरोग्यावर दुष्परिणामच होतात. ज्या ज्या सीझनमध्ये ज्या ज्या भाज्या अवेलेबल असतात त्याच भाज्या आपण खाल्ल्या पाहिजेत. तर बघा, तर आज सर्व भाजी मी हार्वेस्टिंग करून घेतली आहे. तर इथे देखील मी दुसरी भाजी लावणार आहे. तर भेंडी वगैरे मी या इथे लावून देणार आता. तर आपण आज सर्व तांदळाची भाजी हार्वेस्टिंग केलेली आहे. तर बघा, आज आपल्याला एवढी तांदळाची भाजी मिळाली. त्यानंतर आपण हरभऱ्याची भाजी हार्वेस्टिंग करूया.
इथे दोन वांग्याची झाडे लावलेली आहेत, तर त्यांना देखील वांगी आहेत का ते पाहून घेऊया. तर एकच वांग लागलेले आहे. छोटी छोटी भरपूर अशी वांगी लागलेली आहेत. त्यानंतर आपण हरभऱ्याची भाजी हार्वेस्टिंग करूया. तर ही भाजी कशा पद्धतीने तोडतात, तर जी काही पुढची 3-4 पानं असतात कवळी, तर तीच आपल्याला तोडून घ्यायची असतात. ही भाजी फक्त तोडणे कठीण आहे, पण बनवायला एकदम सोपी असते. तर काही नाही, आपल्याला मिरची, लसूण, जिरे याची फोडणी दिली की मस्त भाजी तयार होते आणि चवही खूप छान असते. तर मला ही भाजी जास्त करून बनवायला आवडते. तर पुढची जी काही शेंडा होता तो मी तोडून घेतला. तर बघा, अशा पद्धतीने ही भाजी खुडून घ्यायची असते आपल्याला. तर ही अशा पद्धतीने खुडल्यामुळे ही परत परत तिला पुढचे टोक येत असते, म्हणजे शेंडा येत असतो, तोच आपल्याला भाजीसाठी वापर करायचा असतो. तर बघा, आता हरभऱ्याची भाजी देखील आपली हार्वेस्टिंग करून झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.